नागरिकांनी घाबरू नये, प्रशासन तुमच्यासोबत. बोरगाव येथे कावीळबाबत आरोग्य व नगरपंचायतकडून दखल.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy 2 get 1 free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सध्या बोरगाव येथे कावीळ साथीने नागरिक हैराण झाले आहेत. कावीळ नियंत्रणासाठी नगरपंचायत व आरोग्य खात्याकडून खबरदारी घेण्यात आली आहे. याबाबत सर्व अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना विशेष सूचना दिल्या असून नागरिकांनी या साथीबाबत घाबरू नये, आपण सदैव तुमच्या सोबत आहोत असं मत विद्यमान नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी व्यक्त केलं. आज बोरगाव नगरपंचायत कार्यालयात कावीळ साथ नियंत्रणासाठी आरोग्य व नगरपंचायतीची विशेष बैठक घेण्यात आली. अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष पिंटू कांबळे.
यावेळी नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी सर्वच अधिकाऱ्यांना धारेवर धरलं व केवळ कार्यालयात बसून साथींवर नियंत्रण करता येत नाही, प्रत्येक अधिकारी प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन जनजागृती करावी अशा सक्त सूचना दिल्या. दूषित पाणी, उघड्यावरील अन्न, तळलेले पदार्थ व अन्य कारणांमुळे कावीळ होत असते. सध्या नगरपंचायतीकडून नागरिकांना शुद्ध पाणीपुरवठा, स्वच्छता कार्य प्रारंभ आहे. प्रत्येक प्रभागांमध्ये फॉगिंग काम सुरू आहे. नगरपंचायत कर्मचाऱ्यांना स्वच्छतेबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. आरोग्य विभागाकडूनही आशा व अंगणवाडी कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरोघरी भेट देऊन या साथीबाबत जनजागृती करावी अशा सूचना दिलेल्या आहेत. युवा नेते उत्तम पाटील यांनीही या कावीळबाबत सर्वांनी जागरूकता राहून आपली काळजी घ्यावी व सर्वांनी पाणी गरम करून प्यावे असे सांगितलं आहे. नागरिकांनीही कावीळ साथीचे लक्षण आढळल्यास त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा. बसस्थानकाजवळील हातगाडी, चायनीज, भजी, वडेवाले उघड्यावर अन्न विक्री केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशा सूचनाही शेवटी अभयकुमार मगदूम यांनी दिले. मुख्याधिकारी SB Todkar म्हणाले, शहरातील नागरिकांच्या आरोग्याच्या हिताच्या दृष्टीने सर्व नगरसेवक व कर्मचाऱ्यांकडून विशेष अशी दक्षता घेण्यात आली आहे असे सांगितले. बैठकीस उपाध्यक्ष उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, नगरसेविका शोभा हावले, अश्विनी पवार, प्रथम दर्जा सहाय्यक राहुल गुडइनकर, प्राथमिक आरोग्य केंद्राचे समुदाय आरोग्य अधिकारी संतोष लमानी, इंद्रजित पवार यांच्यासह नगरपंचायत आरोग्य, आशा अंगणवाडी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.